Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं अश्विनी हनवतेच्या ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर मित्रांनो, 2-3 दिवसाखाली माझ्या हजबंड संग माझी थोडी भांडणं झालते, म्हणजे कुरबुर झालती. तर मी थोडी नाराज झालते, त्यांना बोलणं गिलणं गेलं. तर त्यांनी माझ्यासाठी एक साडी गिफ्ट आणली. तर ती मी साडी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ती कशी आहे, काय आहे, तुम्हाला सांगा. आता मी काय त्याचं ब्लाऊज वगैरे शिवलं नाही, आता मी ती साडी जयंतीलाच घालणार आहे. तर चला मग साडी दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आमचे भांडणं असे तसे नाही, नो कॉम्प्रोमाइज, ओनली फाईट. आमची लय भारी फाईट होती, भांडणं होताना. ते मला मारते, मी त्याला मारते. <laughs> तर बघा साडी कशी आहे. आता जयंतीमध्ये मी हीच साडी घालणार आहे. छान दिसायली का?
छान छान.
कलर गिलर बघा कसं वाटते याचा. हे पदर त्याचा. मला अशा साड्या आवडत नाहीत, पण आता नवऱ्याने गिफ्ट दिलेली आहे ना म्हणून. छान आहे का?
छान आहे.
तर बघा ही साडी आहे.
बस बस.
मेरी जिन.
अशी दुखतात फिरून होते.
तरी साडी आहे बघा कशी आहे. माझ्या मिस्टरांनी पहिली वेळेस मला गिफ्ट दिलं.
तर कसं वाटलं गिफ्ट कमेंट करून नक्की सांगा. मी आलो सुखानं, चल ना.
तर इथं लेकरं अंताक्षरी खेळत आहे, तर तुम्हाला दाखवते बघा.
हा. ते महिन्यात
काय चालू आहे का?
7, किती? 6, 8.
कुणावर आलं?
खेळ आहे, 8 महिने.
कुणावर आला? अमन बाबू, हा मोवर आलं. हा
मोहन गाणे म्हणायचे.
मग मोवरून म्हण.
1750.
म्हणा. नको म्हणा.
अजून त्याकडे सांग.
1750 गुणिले 8 केलं तर 14,000 रुपये होतात.
मैया ने छोटा मैया ने छोटा है तेरा कन्हैया, चंद चंद जाता
आता काय सातवा महिना आहे.
पकडे
हा.
पकड़े है भैया, तुम मुझे आता है करता है.
हो, आता इकडून मग केलं ना.
राम जी की कसम.
तेवढा महिना झाला तिला ते जाऊन बोलता येत नाही त्याला
हाँ, राम जी की कृपा से मैं बन काय ग, मैं बची राम जी की कृपा से.
हम्म.
सास में तेरी सास मिली तो मुझे सास आई आहे म्हणलं ना. त्यांचं दुसरं चालू आहे सर. साथिया तूने क्या किया? ते म्हणनाच गेले त्यांनी, त्यांनीच गाणं डिसाईड करायला.
काढून पहिले भरून टाकतो ते सगळं काय आहे ते फेडून टाकून टाकतो. एसीबीला मी 5,500 रुपये बाजूला काढून फोन लागायला लागले तर वरून भाडं गिडं करून खावा खाणे सगळं तिच्याकडे चालले पैसे.
हे बरोबर मिनिटं लाग किती वेळ झाला गाणं विचार करायला?
4,000 रुपये, 5,000 रुपये चालले, 10,000 तिकडे चालले.
Tick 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 5,
tick tick 6, 6, tick tick 7,
tick tick 8. सावन के झूलों ने मुझे बुलाया, मैं परदेसी घर वापस आया.